Good morning guys, sorry हा तुमच्या सगळ्यांना, कालचा vlog मी एंड नाही केला, सो त्यामुळे. सो मित्रांनो, आज आहे sunday. सो संडेला आज मी घरीच राहणार आहे, कुठं जाणार नाही आहे मी, आज घरीच राहणार आहे. सो sunday आहे आज, 10:30 वाजले आहे, आता उठलो आहे मी. ताई आंघोळीला गेली वाटते, मी आता उठलो आहे. झाली झोप गाईस पूर्ण. काल लवकर झोपलो होतो मी, 11 वाजता झोपलो होतो आणि आता उठलो 10:30ला. सो आता फ्रेश होतो, फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटतो गाईस. बाय गाईस, मी आता रोहिणीताईला ड्रॉप केला आहे. ती तिच्या फ्रेंडसोबत जाणार आहे कुठेतरी जेवायसाठी हॉटेलमध्ये. सो तिला ड्रॉप केला आहे. माझा पण प्लॅन नव्हतं कुठेतरी जायचा, पण ही पण कुठेतरी गेली आहे. म्हटलं मी पण घरी राहून काय करू आता. सो मी पण प्लॅन बनवला आहे की कुठेतरी जायचा. सगळ्यात पहिले काहीतरी खातो मी, काहीतरी खाल्लं नाही आहे, नाश्ता पण नाही केला आहे, तर मी काहीतरी खातो सगळ्यात पहिले. गाईस भूक लागली आहे, सो वडापाव खातो मी. गाईज मी घरी आलो. याचं रिझन हे होतं की ऊन एवढं जास्त आहे ना गाईज, मला बाहेर जायची इच्छाच नाही झाली. मग इच्छा झाली होती की बाहेर कुठेतरी जाऊ म्हणून, बट ऊन एवढं जास्त आणि त्याच्यामध्ये ट्रॅफिक खूप जास्त होतं गाईज. तर मी घरी आलो आणि थोड्या वेळामध्ये म्हणजे अर्धा एक घंट्यानंतर रोहिणीताई पण आली मग घरी. ती आता काही नाही फ्रेश होत आहे. सो घरी आलो गाईज. आणि संडेचा आज काही प्लॅन नाही गाईज, घरीच आहे, घरीच काहीतरी बसून आहे आता, काही नाही. गाईज घरी बसून बसून एवढं बोर झालं आता. तर ताई हॉलमध्ये झोपले आहे आणि मी इथं लेटून आहे. सो मला भूक लागली आहे, तर मी चिप्स खातो आता. काय कळना आज काय करावं, sunday आहे. बाहेर गेलो तर ऊन एवढं जास्त आहे, खूप जास्त ऊन आहे. घरीच बघू आता. गाईज मी झोपलो होतो, सो 3:30 वाजता झोपलो होतो मी. आता त्यानंतर उठलो मी, आता वाजले आहेत 7 आणि मी आता कपड्याच्या घड्या करत आहे. हे बघा, कपड्याच्या घड्या करत आहे. गाईस ताईनं स्वयंपाक नाही बनवला आहे, ताई बोलली की काहीतरी पार्सल घेऊन ये. सो मी बिर्याणी पार्सल घेऊन येतो आता.
मी कधी बोलले पार्सल घेऊन? हा?
बट दमलीच आहे ना तू?
तुम्ही स्वयंपाक करायला तयार होते, सोपं होतं पार्सल आणायचं.
सॉरी गाईस, माझी इच्छा होती पार्सल आणायची, घेऊन येतो पार्सल, सॉरी.
बरं आहे. याचा नंबर आहे का रे?
गाईज, आता चिकन बिर्याणी घ्यायसाठी आलो आहे. आता मी इथं पार्सल घेतो. हे गाईज बघा, चिकन बिर्याणी घेतली आहे. सो जातो घरी. गाईज, केळे आणि दूध पण घेतलं आहे आणि पार्सल पण घेतलं आहे. सो आता आलो आहे लवकर, घरापाशीच आलो आहे. सो जातो घरी. ते बघा गाईस, मला ताई वाढून देते.
घरी पण.
ताई बोलली की नंतर जेवते बोलली, पण मला तर भूक लागली आहे. मी गाईस बघा, रोहिणीताई बघा इथं फोनमध्ये काहीतरी वाचत आहे ती. रोहिणीताईला ना वाचायची खूप सवय आहे, म्हणजे तिला वाचायला खूप आवडते. चांगली गोष्ट आहे का तिला वाचायला आवडते. काही नाही, ती लेटून आहे. आणि आताच अनन्याताई आणि अजय सरसोबत बोलणं झालं आमचं, पप्पासोबत पण बोलणं झालं. सो तेच. सो मित्रांनो, sunday आमचा असा होता, काय नॉर्मल sunday होता, काय कुठं जाणं नाही, काय नाही. ताई दुपारी गेली होती, ती पण लवकर आली. मी तर जातच होतो, घराच्या बाहेर पायच ठेवला, ऊन बघूनच अंदर आलो मी. काही नाही, आज आराम केला. आता आराम पण महत्त्वाचा आहे ना गाईस. व्हिडिओ शूट वगैरे, vlog वगैरे तो काढतच असतो, बट बॉडीला पण आराम मेन महत्त्वाचा आहे ना, आराम बॉडीला पण पाहिजे ना. सो आज आरामच खूप केला. सो गाईस, vlog इथं सेंड करतो मी आजचा. परत सकाळी उठायचं आहे मला, सकाळी उठून ऑफिसला जायचं आहे. सो त्यामुळेच. आणि मार्च चालू झाला मित्रांनो. सो आता बघू आता मार्च महिना कसा जाते, बघू मार्च महिना कसा जाते आपला. सो मित्रांनो, आजचा vlog मी इथे एंड करतो. आजचा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा vlog आवडला असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye, good night.